पंढरीच्या विठिरायाला गा नमन छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज आणि

फुलेशाह आंबेडकरांच्या आचारान विचारानं धारसान संभाजीराजांच्या परंपरेनं चालणारा या सोलापूर जिल्ह्यातला ढाण्यावाग म्हणजे अभिजिताबा पाटील अनेक लोकांना समज गैरसमज झाले होते तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये कारण हो स्वराज्य पक्षाचा महाराष्ट्र राज्याचा स्टार प्रचारक आहे बँकेचा राजीनामा दिलाय की लोकांना आणि या बाजार गुन्हेना वाटलं होत की मी माझ्या दोस्ताची साथ सोडून निघून जाईल आणि त्यामुळं तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे स्वराज्य स्वराज्य पक्षाचा एबी फॉर्म माझ्याकडे होता स्वराज्य पक्षाचा एबी फॉर्म होता माझ्याकडे सर्वसामान्य माणसाला ताकद देण्याची भूमिका या महाराष्ट्रामध्ये या सोलापूर जिल्ह्यातला सध्याचा ग्रामीण भागातला परिसरातला एकमेव स्टार प्रचारक आहे प्रचार धमक फक्त छत्रपतींमध्ये आणि त्याचं नाव आहे संभाजीराजे आणि ही परिस्थिती असताना माझ्याकडे एबी फॉर्म होता एबी फॉर्म असताना माझी परिस्थिती बघून मला छत्रपती संभाजीराजांनी तुला लागेल तेवढा खर्च सुद्धा करतो म्हणून मला सांगितलेलं होत आणि एवढं करत असताना अनेक जण येऊन मला म्हणत होते की तू अर्ज भर तुला लागेल तेवढं नाही शिल्लक राहील तेवढं देतो पण मी जरी अर्ज भरला असता तरी सुद्धा मला निश्चितपणानं संभाजी महाराज आहेत बच्चू भाऊ आहेत राजू शेट्टी साहेब यांच्या माध्यमातून वीस हजार मतं पडली असती पण माझ्या मित्राच माझ्यामुळे एका मताचं सुद्धा वाटोळ झालं नाही पाहिजे या भूमिकेतनं भुण। आम्ही या ठिकाणी वागलो कारण कोट्यावधी रुपये देऊन मला ए बी फॉर्म होता अर्ज होता अनेकांचे मला अनेक वेगवेगळ्या प्रकारचे येणार होते पण निष्ठेन मित्रावरती प्रेम कशा पद्धतीचं असावं माझ्या सहकार्यावरती निष्ठा कशा पद्धतीची असावी आणि म्हणून तर पंढरपूर तालुक्यामध्ये एक नंबर आणि दोन नंबर म्हटलं जायचं दो हंसोका जोडा तो अभिजित आणि महादेव धुळेकर सरांचा होता आणि तो कायमबरोबर आहे आणि त्यामुळं अशा अनेक कोट्यांना मला किती कर्ज असू दे मी त्याला भेट नाही असे अनेक खोटे आले एबी फॉर्म आले बरेच जण खोके घेऊन बोके घेऊन कधी गायब झालं पण अशा खोक्यांना आणि बोक्यांना भेक घालणारी ह्या पट्ट्याची अवलाद नाही फक्त निष्ठेला स्वाभिमानाला आणि माझ्या मित्रासाठी जागायचं फक्त मी म्हणून ठरवलं अनेक जण म्हणायचे अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या वलगना व्हायच्या अनेक वेगवेगळ्या भोसे म्हणजे तर ते काय म्हणतात आपण त्याला शब्दच आठवण मला मला शब्द आठव ना इथे एवढ्या चर्चा आणि एवढ्या भानगडी एवढी काय काय लपडी होतात पण प्रत्येक निवडणूक आली निवडणूक कुठली पण घ्या ग्रामपंचायतची उद्या जिल्हा परिषद ची येऊ द्या कारखान्याची येऊ द्या लोकसभेची उद्या विधानसभेची उद्या आम्हाला रुसायचा लय नाद असतो आम्हाला रुचायचं लय नाद असतो त्या रुसणारा पैकी जागा मी पण <laughs> आहे पण मित्राला एकट्याला सोडून जाणारी अवलाद नाही त्यामुळे मित्राच्या खांद्याला खांदा लावून आम्ही निश्चितपणा लढत राहू त्यामुळे कोणी काही वलगना करू देत अष्ट्याहत्तर गावातन एवढ्या भानगडी झाल्या चौदा गावातनं सुद्धा आम्ही बरोबरीतच येतोय बेचाळीस गावातनं म्हणे आम्हाला दहा बारा हजाराचं लीड मिळतय तेवीस तारीख येऊ द्या पंचवीस हजाराच्या पूर्ण फक्त भादरान तुम्ही मोजत मिनिटात एवढीच फक्त विनंती तुम्हाला करायची आहे हा घडी कुणासमोर झुकणारा नाही हा घडी कुणासमोर वाकणारा नाही हा घडी कुणाच्या निष्क्रियतेला कुणाच्या थपांना कोणाच्या दबावाला बळी पडणारा नाही म्हणून या दबावाला बळी न पडणारा कोणालाही मॅनेज न होणारा अर्ध्या रात्रीला बारा बारा वाजता उठून त्या करणारा लोकांच्या आरोग्याचे प्रश्न मिठवणारा लोकांना मदत करणारा छोट्या मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सर्वांची सेवा करणारा सर्वांपर्यंत नम्रपणे राहणारा या सोलापूर जिल्ह्यातला एकच आहे आमदार अभिजित ताबा पाटील आणि तुम्ही सर्वांनी मिळून अभिजी दादांच्या चिन्हाच्या समोर प्रचंड बहुमतानं म्हणजे पंचवीस हजाराच्या पूर्ण फक्त बेचाळीस गावात लीड गेलं पाहिजे बाकीचा बघायला माडा तालुका खंबीर आहे <laughs> त्यामुळे तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून हे इलेक्शन हालगर्दीपणामध्ये घेऊन चालणार नाही जसे आपल्याकडे आमच्याकडे खोके आले तसे सर्वसामान्य माणसांपर्यंत सुद्धा या सगळ्या गोष्टी येणार आहेत त्यामुळे तुमचा स्वाभिमान म्हणजे आभाय तुमची आमची अस्मिता म्हणजे आबाय या तालुक्याच नाक म्हणजे आबा आणि या नाकाच्या चिन्हावरती तुम्ही प्रचंड बहुमतानं प्रचंड बहुमतानं सोलापूर जिल्ह्यातल्या विक्रमी मताने या पठ्याला निवडून द्यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो जय शिवराय जय भीम जय जुलै बेधडक आणि रोखोक बातम्या पाहण्यासाठी करकम सुपरफास्ट न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेलायकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा